जर का कोणावरही डोकं फिरलं तर मी तुला उभं करून शिव्या घालणार.
नाही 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 सेटवर ती तशी तशी नाही ओरडली. अं, थोडं ऑफकोर्स काम करताना पण मला हे वाटतंय,
हे कन्व्हिक्शन मस्त
पटतंय ना मी जे बोलतोय ते?
रडला तो उशीत तोंड खुपसून आनंदाने.
टेबलवर नसलेल्या माणसाबद्दल वाईट बोलायचं असतं.
कारण मी राहुलला खूप माझ्याबद्दल चांगलं बोलायला सांगितलं तर ते कन्व्हिन्सिंग नाही वाटत.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. मनाचे श्लोक हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि या निमित्ताने धमाल कमाल स्टारकास्ट माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त मस्त मजेत. Nice nice nice.
तुम्ही कसे आहात?
कसं सुरू आहे सध्या प्रमोशन?
जोरदार. बिचारे झोपत नाहीयेत म्हणजे मॅम.
खरंच एवढा मेकअप करावा लागतोय अंडर आयचा, झोपच नाही येत.
हो, हे उत्तर आहे. कसं सुरू आहे प्रमोशन? अंडर आयचा मेकअप करायला लागतोय. नाही, जोरदार चालू आहे आणि आम्ही खरंच वी आर एन्जॉईंग it. म्हणजे आम्हाला बोर नाही होते अजूनपर्यंत सिनेमाबद्दल तेच तेच बोलून, त्याच्यामुळे.
बरंच आहे जे बोलण्यासारखं आहे आणि आम्ही राखून ठेवलंय कारण पिक्चरच बघावं असं वाटतंय मला, त्यामुळे.
येस. पण ना मगाशी एका मुलाखतीत विचारलेलं की कोणासोबत ट्रॅकला जायला नाही आवडणार, सगळ्यांनी तुझं नाव घेतलेलं, तर मला
अरे हा नव्हता म्हणून घेतला तर तू फोडला.
एवढा क्विकली
<laughs>
हो, असता तर कसं घेतलं असतं त्याचं नाव?
सो काय असं नेमकं की तुझ्यासोबत कोणालाच ट्रॅकवर यायचं नाही?
पुष्टी वन फॉर the team.
टेबल टेबलवर नसलेल्या माणसाबद्दल वाईट बोलायचं असतं. हे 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 नेहमीच आहे. तर पण बरोबरच आहे, मला ट्रेकला घेऊन जाऊच नाही कोणी. म्हणजे मी
आम्ही हेच म्हटलं की बाकी आम्ही त्याच्याबरोबर कुठेही अडकू.
नाही, आणि आम्ही हे सांगितलं की बाकी ट्रेक सोडून आम्ही कुठेही त्याच्याबरोबर अडकायला तयार आहोत, ट्रेकवर नाही. हे का तर फिल्म बघ.
हा एक्झॅक्टली.
ओके, म्हणजे त्याच्यातच आहे की असं जायला आवडेल कधीतरी की असंही नाहीच?
त्याच्या नाही नाही नाही
असं काय, आम्ही आयुष्यभर राहायला तयार आहे त्याच्याबरोबर. मी त्याला म्हणतेय घरात शिफ्ट हो माझ्या म्हणून. पण
ज्या ज्या घरांना लिफ्ट आहे तिथे मी जाऊ शकतो.
हा, कळलं ट्रेकवर का नाही अडकायला आवडणार.
येस.
हा,
मला या तिघांना विचारायचं आहे, गौतमी आणि मृण्मयीची सोशल मीडियावर आम्ही नोकझोक बघतो, रेड कार्पेटवर बघतो, मला सांगा सेटवर यांच्या दोघींची किती नोकझोक व्हायची अशी?
सेटवर गौतू नव्हती फार, पण
हा, सेटवर फार नव्हती, म्हणजे कदाचित फोनवर वगैरे झाली असेल तर आम्ही ती काही ऐकली नाही जाऊन तिच्या रूम मध्ये काय चाललंय. पण हा
आणि सॉरी सॉरी नाही, आमच्यावर जर ओरडायचं असेल तर ते न ओरडता तिच्यावर नक्की झालं असणार.
बोल बोल बोल.
पण
हो,
हा, हे आता मला माहिती नाही की असं काय झालंय, पण मला ऍक्च्युली आठवत नाहीये नोकझोक झाल्याचं. आठवलं की सांगतो. नाही मी सांगतो.
कोणाच बरोबर नाही झाली पण माझी नोकझोक सेटवरती.
हो, करेक्ट आहे, करेक्ट आहे, करेक्ट आहे.
आम्ही सगळं छान सेट होता अगं आमचा, हसत खेळत काम.
नाही, पण गौतमीने गौतमीने स्वतःला पंचिंग बॅग बोलवलेलं ना एकदा.
बोला ना मेल्यानं.
हा.
हो, ती एका इंटरव्ह्यू मध्ये म्हणाली.
एक येस, क्लॅरिफाय प्लीज.
मी तिला एकदाच सांगितलं होतं की लॉकडाऊन नंतर आम्ही जेव्हा शूटिंगला सुरुवात केली होती तेव्हा, की गौतमी माझं जर का कोणावरही डोकं फिरलं तर मी तुला उभं करून शिव्या घालणार. तर मी म्हटलं की तू हे पुढचे पाच सहा दिवस विसरूनच जा की तू माझी पंचिंग बॅग म्हणूनच मी तुझा उपयोग करणार आहे, कारण मी तुझ्यावर ओरडणार, मी कारण नसताना तुला रागवणार, तर हे सगळं ह्या सगळ्या तयारीनी तू सेटवरती ये. आणि त्याची तशी आली होती म्हणजे.
पण त्याची गरज नाही पडली.
हां, नाही तुझ्याबरोबर शूट करत होते ना मी,
त्याची गरज नाही पडली.
हो,
त्यामुळे मी आधीच तयारी करून ठेवली होती. <laughs> तेव्हा बाकी कोणी नव्हते, फक्त तू आणि मीच होता.
या सगळ्यासोबतच तिने पडद्यामागे खूप मेहनत केली आहे हे आम्ही ऐकत आलोय. तर मला असं वाटतं आता तू त्याविषयी बोलावंच की गौतमीने किती तुला आधार दिलाय.
गौतमी पहिल्या क्षणापासून सिनेमाचा एक भाग होती, तिने त्याच्यात छोटासा काय रोलसुद्धा केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिने एक जे न सुटणारं आमचं कोडं होतं तू बोलना नावाचं, तर ते मात्र तिने सोडवलं. त्यामुळे तिथे मी कायमच तिला thank you म्हणेन. अवघड मीटरमध्ये बांधलेलं गाणं आहे ते सौमिल आणि सिद्धार्थनी, तर त्यामुळे ते ते सुटत नव्हतं आमच्या कोणाचकडून. पण गौतमी एरवीसुद्धा ती ती खरोखरच काय म्हणूया माझ्या आयुष्याचा इतका अविभाज्य भाग आहे की त्याच्याबद्दल वेगळं बोलण्याचीच गरज नाही. जितकी मी आहे तितकी ती आहे. म्हणजे ती स्क्रीनवरती किती असू देत किंवा ती रोज शूटिंगला असू देत किंवा नसू देत, हा मुद्दा आला एकदा. जेवढी मी आहे, जेवढा हा माझा सिनेमा आहे तेवढाच तो तिचा सिनेमा आहे, एवढंच मी सांगते. <laughs>
पण दिग्दर्शनाचा ट्रिगर पॉईंट काय होता की हा चित्रपट आपण लिहूया आणि दिग्दर्शन करूया, असं एक ट्रिगर पॉईंट होतो ना की काहीतरी आपल्याला वाटतं की हे करायलाच हवंय.
मला दिसला तो, तो ट्रिगर पॉईंट होता. तो सिनेमा मला पहिल्या फ्रेमपासून शेवटच्या फ्रेमपर्यंत दिसला. आणि जर का एखादी गोष्ट तुम्हाला इतकी इत-, इतकी क्लिअर दिसत असेल तुमच्या डोळ्यांसमोर, आणि जर का मला आवडली ती गोष्ट, आणि मग मला आवडलेली गोष्ट मला लोकांना सांगावीशी वाटली, आणि फॉर्च्युनेटली मी या इंडस्ट्रीमध्ये काम करते जेव्हा गोष्टी कशा सांगायच्या ह्याचं फार प्रभावी माध्यम सिनेमा नावाचं आम्हा कलाकारांकडे किंवा मेकर्सकडे असतं. त्यामुळे ती नुसती सांगण्यापेक्षा, लिखाणातून सांगण्यापेक्षा मी म्हटलं मी मला दिसलेली गोष्ट तुम्हाला दाखवते, आणि that was a trigger point for this particular film.
म्हणून मी आता विचारलं की लेखन करणं, दिग्दर्शन करणं, अभिनय करणं की चित्रपट प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं, काय सगळ्यात डिफिकल्ट?
चित्रपट पोहोचवणं.
ऑलवेज चित्रपट पोहोचवणं हे सगळ्यांच्या बाबतीत आहे. म्हणजे एक वेळ दिग्दर्शन करणं आम्ही पसंत करू, पण पोहोचवणं फारच अवघड आहे. कारण इतक्या गोष्टी आहेत, इतक्या सुरू आहेत गोष्टी सगळीकडे की बरोबर आपला मुद्दा घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचणं, त्यांना विनंती करणं की तुम्ही या आणि बघा, असं हे अवघड आहे काम.
पण पुष्कराज खूप दिवसांनी काहीतरी वेगळे घेऊन आलाय. मला त्या भूमिकेविषयी जाणून घ्यायचंय आणि मृण्मयीचं दिग्दर्शन याविषयी जाणून घ्यायचंय.
हां, आता बघ, हेच खूप दिवसांनी काहीतरी घेऊन आलोय हे तू म्हणणं हेच किती अवघड आहे की मी इतक्या सिनेमे केले, अमृताला माहिती आता या वर्षात, तर असं खूप दिवसांनी मी दिसतोय असं तुला वाटतं, म्हणजे मी किती फेल होतोय पोहोचवण्यात सिनेमा लोकांपर्यंत.
सहा चित्रपट तर माझे झाले हो आता या वर्षात. बट नाही, अं, मला अं, मृण्मयीनी जेव्हा गोष्ट सांगितली, मी पहिलं मी त्या सांगतोच की फॅनबॉय मोमेंट होती की तिने मला फोन करणे आणि अं, बोलवणे आणि घरी अं, ती कथा ऐकवणे. म्हणजे अगदी म्हणजे मी फार फॉर्च्युनेट समजतो की अगदी पहिल्या म्हणजे कॉन्सेप्ट लेवलला जी होती किंवा दुसरं काहीतरी त्याचं बनवायचं होतं, वेब सिरीज बनवायची होती, अशा मोमेंटला ती गोष्ट असताना सुद्धा तिने अं, जे मला सांगितले ते मला एक क्षणाचाही विलंब न करता मी म्हटलं की मला करायचंय. कारण इतकी क्लॅरिटी ऑफ थॉट्स, म्हणजे सगळं इतकं डोक्यात व्यवस्थित तिच्या मनात होतं ना की मला काय सांगायचं या चि- चित्रपटातून, मला काय अं, कशा पद्धतीने सांगायचंय हे तिने पोचवलं होतं. त्यामुळे अजिबात एक टक्काही डाऊट नाही. आणि अं, तिने खूप सगळ्या कलाकारांना वगैरे, म्हणजे ती स्वतः कलाकार असल्यामुळे, ऍक्टर म्हणून ती सेटवर वावरत असल्यामुळे तिला माहिती होती की ऍक्टर्सचे प्रॉब्लेम काय आहेत. आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी एक चित्रपट दिग्दर्शन तिथे ऑलरेडी करून झालं असल्यामुळे या लोकांचे प्रॉब्लेम्स, टेक्निकल टीमचे प्रॉब्लेम्स काय आहेत हेही तिला माहिती असल्यामुळे ते इतका छान बॅलन्स तिने साधला होता. तर अं, खूपच सुंदर एक्सपिरियन्स होता अबाउट हे वर्किंग विथ मृण्मयी.
वा, खूप तारीफ सुरू आहे सध्या मृण्मयीची सगळीकडे.
नाही, शंभर टक्के, शंभर टक्के. आणि ह्याच्यामध्ये
मी त्यांना कॉन्ट्रॅक्ट मध्ये लिहिलं होतं, प्रमोशनच्या वेळी तुम्हाला वाक्य दिली आहेत, त्याची वेगळी स्क्रिप्ट मी त्या स्क्रिप्ट वरती गेली पाच वर्ष काम करते.
अ, ती अ, सिनेमाची स्क्रिप्ट लवकर तयार झाली होती. ही स्क्रिप्ट तयार करायला अ, हे कसं कोण कन्व्हि कन्व्हिक्शन बोलू शकतो?
आणि कुठलं वाक्य कोणी बोलायचं हे, कारण मी राहुलला खूप माझ्याबद्दल चांगलं बोलायला सांगितलं तर ते कन्व्हिन्सिंग नाही वाटत.
हा.
पण राहुल, आता सांग की याआधी तिच्यासोबत काम केलंय आणि आता पुन्हा एकदा मला सांग, तिने विचारलं तेव्हा काय विचार होते तुझ्याकडे की आपण पण हा चित्रपट केलाच पाहिजे असं?
रडला तो उशीत तोंड खुपसून आनंदाने.
रडलो मी उशीत तोंड खुपसून आनंदाने.
ओके, पुढे
अं, नाही, आधी काम केलं होतं तेव्हा आम्ही दोघंही ऍक्टर होतो. अं, पुढचं जेव्हा तिने विचारलं, स्क्रिप्ट पाठवली आणि ऑफकोर्स तिच्यावर एक आपला कॉन्फिडन्स असतो की हां, अं, ही चांगलं डिरेक्ट करू शकेल नक्की. पण जी स्क्रिप्ट होती ती इतकी सुंदर होती, इतकी चांगली ती गोष्ट आहे आणि ज्या प्रकारे नंतर तिने नरेट केली, कसं कसं काय काय पद्धतीने हे सगळं होणार आहे पिक्चर, हे जेव्हा तिने सांगितलं तेव्हा आपला पण एक कॉन्फिडन्स वाढतो ना की हां, आपण हा, हा एक चांगला पिक्चर होईल, लोकांना आवडेल, अं, हे एक थोडंसं कुठेतरी वाटतं. त्यामुळेच तो निर्णय होता की आपण नक्की ह्या फिल्ममध्ये, ह्या फिल्मचा पार्ट व्हावं.
टीजरच्या सुरुवातीलाच बघतो की ती तुझ्यावर ओरडते. मला सांग, सेटवर असं कितींदा व्हायचं असं?
नाही नाही नाही, सेटवर ती तशी तशी नाही ओरडली. अं, थोडं ऑफकोर्स काम करताना आपण मला हे वाटतंय
मस्त बोलतो.
पटतंय ना मी जे बोलतोय ते,
मला वाटतं या इंटरव्ह्यू नंतर कामं मिळायला सुरुवात होईल.
की हा हा चांगलं बोलतो डिरेक्टर विषयी म्हणून. हा थांबा, मी विसरायच्या आत कम्प्लीट करतो सगळं. सो चिडचिड कधी ती तशी नाही झाली. अं, बाकी आमचं बेसिक डिस्कशन व्हायचं, हा सीन असा करावा तसा करावा, त्याच्यात थोडंसं झालं असेल तर, पण अदरवाईज ती खूपच शांतपणे सगळ्या अ, जबाबदाऱ्या खूपच चांगल्या पद्धतीने तिने पार पाडल्या नक्की. आणि आत्तापर्यंत ती आहेच. माहीत अ, मगाशी ती म्हणाली आमची साथ तिला मिळाली, पण मला असं वाटतं तिची एनर्जी, तिचा फोर्स एवढा जास्त आहे ना की त्यामध्ये अ, सगळेच आम्ही तिच्या मागे आहोत की तू म्हणशील तिकडे आम्ही येऊ. आणि ऑफकोर्स आपलं ते काम आहे फिल्म प्रमोट करणं, लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्यांना ती आवडावी अशी अपेक्षा आहे.
येस, पण या भूमिकेविषयी काय सांगायला आवडेल प्रेक्षकांना?
अ, हे ना अ, श्लोक जो आहे ना तो मला असं वाटतं की त्याचं अम, ह्या वयात आता आलेला आहे की आहे सगळ्या गोष्टी आयुष्यात आहेत. अ, घर घरी जो एक बिझनेस आहे त्याच्यात तो काम करतोय त्याच्या वडिलांबरोबर, अ, चांगलं कुटुंब आहे, अ, लग्नाचा विषय मध्येच निघतो कधीतरी, मग तो करायचा की नाही, असं हे जे ह्या सगळ्याच्या बाबतीतलं एक कन्फ्युजन आहे ना की ते खरंच कळत नाही कधी कधी की सगळं व्यवस्थित आहे, सगळं चांगलं चाललंय, तरी पण ना मजा नाही येते. मग कोणी विचारलं मग काय करायचंय तुला, तर त्याचं उत्तर आपल्याकडे कधी कधी नसतं. सो ह्या फेजमधून आत्ता हा श्लोक चाललेला आहे की सगळं असताना अजून काय प्रॉब्लेम आहे, पण नाही मला नाही कळत आहे, मी कन्फ्युज्ड आहे या बाबतीत की अगदी लग्न करू की नको पासून, बिझनेस करू की नको पासून, नोकरी करू का, अं, म, कारण आपल्यावर ना कुठे कुठे प्रत्येक गोष्टीवर ना थोडं थोडं प्रेशर असतं. म्हणजे आईवडिलांचं आपण ऑफकोर्स ऐकावं, ते आपल्या चांगल्यासाठीच सांगत असतात, पण अगदी अं, आज जीन्स नाही घालत, जीन्स कशाला घातलीस, दुसरी काही नाही का घालता आलं, अशा ह्यापासून खूप मोठ्या गोष्टींचं आई वडील काय, मित्र काय, सोसायटी काय, ह्याचं एक प्रेशर असतं आणि आपण त्या ह्याच्यात चाललेलो असतो. सो त्या ह्याच्यात कुठेतरी ना आपण खरंच स्वतःच्या मनाचं ऐकतो नाही ऐकतो, ही जी फेज असते तिथे तो आहे असं वाटतं मला.
येस, पण मृण्मयी एक नातेसंबंध वेगळ्या पद्धतीने उलगडण्याचा प्रयत्न केलास. मला सांग, नातं म्हणजे काय असेल नेमकं तुला विचारलं?
जे निभावायला मजा येते अशा गोष्टींना मी नातं म्हणते. कारण ती ती त- ती मजा नसेल ना तर मग त्याला नातं म्हणून म्हणजे नुसतं अ, ब- काय ब्लड रिलेशन आहे म्हणून आपलं आपल्या भावांबरोबर पटतं का? नाही पटत. पण कधी कधी रक्तापेक्षा जास्त तुम तुमची मित्रमैत्रिणींची नाती असतात. हाकेला धावून पहिल्यांदा ते येतात. अ, ब- असं नातं म्हणजे जे निभावायला मजा येते त्याला माझ्या दृष्टीने नातं. आणि नात्यांची गुंतागुंत असते, नात्यांची फार मजा असते. आणि मी खूप आधीपासूनच ना नात्यांच्या या सगळ्या गोष्टींकडे वेगवेगळ्या पद्धतीच्या रिलेशनशिपकडे मी अट्रॅक्ट होते. ते मुळातच मला ते सोडवायला आवडतं, मला ते समजून घ्यायला आवडतं, मला त्याच्या खोलात शिरायला आवडतं. जे मनफकिरामध्ये सुद्धा एक वेगळ्या पद्धतीने मी त्या काय त्यांच्या गोष्टीकडे पाहिलं होतं आणि इथे सुद्धा वेगळ्या पद्धतीने मी त्या नात्याकडे बघतीये. एकत्र जगणं हे सुंदर असलं पाहिजे. मग तुम्ही लग्न करा, करू नका, तुम्ही त्याला काय वाटेल ती नावं द्या, पण जगणं सुंदर असलं पाहिजे ह्या मताची मी आहे आणि ते या चित्रपटामध्ये मांडण्याचा, पाळण्याचा प्रयत्न केलाय मी.
वा, पण आता करणला विचारेल की एक ट्रेकिंग दिसते आम्हाला अं, जेव्हा आम्ही ट्रेलर बघतो तेव्हा.
येस,
सो हा ट्रॅक तुमचा कसा झालाय आणि किती मजा केली हे ट्रेक करताना?
मी दर इंटरव्ह्यूमध्ये हेच म्हणतोय की पेड वेकेशन होती आणि आमची ही लीडर होती, group leader, film leader, trek leader. खूपच मजा आली. ॲक्च्युली मी पहिल्या दिवशी जेव्हा गेलेलो, आम्ही हिमाचलमध्ये मनालीमध्ये शूट केलं, अ, तेव्हा हिनी ॲक्च्युली अरेंज केलेले you know professionals जे आम्हाला वरती पहिले घेऊन गेले बिफोर we start shooting, सगळं एक ॲक्लेमटाईज व्हायला आणि अ, एक ट्रेकिंग टेक्निक्स शिकायला वगैरे. म्हणून तो पण एक खूप मजेशीर अ, भाग होता शूटिंगच्या बाबतीत. आणि ऑफकोर्स रोल पण जो आहे माझा तो खूपच म्हणजे it's a fun character. मनवाच्या फार प्रेमात आहे, का आहे, कसं आहे ते तुम्हाला चित्रपटातच कळेल. बट येस, it's तेच म्हणेन मी, पेड वेकेशन होती आणि अ, असं आम्ही दरवेळेस काम करत राहू. प्लीज, I hope असं तू नेत जाशील मला.
पण पुष्कराज, कधी ट्रेक केलायस का?
येस.
हे काय आता केलं ना <laughs> या पिक्चर या पिक्चर खूप मजा केली, त्याच्याबद्दल काही वादच नाही.
मग किती मजा केली या ट्रेक करताना?
कारण ॲक्च्युली हाच मुद्दा असतो की ज्याला ट्रेकिंग करता येत नाही किंवा त्याला सवय नसते त्याला कधी त्रास होत नसतो. <laughs>
इतरांना त्रास होत असतो.
दुसरी जी माणसं असतात इतर, त्यांना त्रास होतो की त्याला कन्व्हिन्स करा की चल ना एक शॉट आहे, थोडासा वर आहे, इथेच आहे बघ, इथेच आहे, चार थोडंसं चाललं की आहे वगैरे. त्यांना आपला हात घेऊन ओढून वगैरे घेऊन जायला लागतं. आणि मजा तर मी केली. आणि मी खूप असं असं बऱ्याच वेळा व्हायचं की मग ओके जाऊ दे आता ह्याला इथपर्यंतच येतंय ना, तर आपण जाऊन पुढे शूट करून आणूया वगैरे, आणि ह्याचं ह्याचं इकडेच घेऊया शॉट वगैरे. तर मी तिथे जे लोकल्स होते त्यांच्याबरोबर बोलायचो वगैरे, बरेच मी माहीत नाही, मी इंटरव्ह्यूजमध्येच हे बोलतोय वगैरे, त्यांच्याकडनं लोकल काहीतरी लोकल काय भाजी असते वगैरे ती ती सगळं बनवून द्या वगैरे, <laughs> हे सगळे हे सगळे प्रकार मी केले. तर मला त्याच्यात त्याच्यात खूप मी मजा केली. आणि अर्थात फिल्ममध्ये काम करायला मजा येतच होती. आणि ते तो म्हणलं असं की पेड वेकेशन होतच. म्हणजे एक दिवस तर असा पाऊस पडला होता की काय मस्त पाऊस पडतोय वगैरे असं, आणि हे मृण्मयी आणि बाकी टेक्निकल टीम विचारते की काय करायचं आपल्याकडे आता इतके दिवस कमी आहेत, आणि आणि मी आणि असं सगळे बघून एकतर इतके सज्जन आणि चांगली माणसं या सिनेमात होती ना की ते <laughs>
आम्ही अकरा वाजल्यापासून असे विश करत होतो की अजून पाऊस सुरू राहू दे, आज नको शूटिंग.
माझी वाट लागली होती गं. तिकडे गेल्यानंतर एक अख्खा दिवस गमावणं marathi सिनेमाच्या शूटला. आणि मी, मी त्याच्यानंतर आमचं मी ते झालं होतं की आता एकाने जरी म्हटलं की पाऊस पडू दे तरी बघा, पण खरंच मजा आली.
खरं सांग, हिमाचलमध्ये शूट करणं हे तुझ्यासाठी किती अवघड होऊन बसलेलं तिकडे?
अ, माझ्यासाठी खूप सोपं होतं, कारण, अ, अ, मी खूप फिरली अगं, म्हणजे मला माहिती होतं की मला कुठे कुठे शूट करायचं आहे ते. आमची जेव्हा रेकीसाठी आम्ही गेलो होतो तो तर ती मी, अभिजित अब्दे आमचा डी ओ पी, संजय डावरा आणि माझा काका, सख्खा काका मिलिंद काका, आम्ही चौघं गेलो होतो. चंदीगडवरून आम्ही ड्राईव्हही आम्ही चौघांनीच केली गाडी. आणि जेव्हा आम्ही रेकीसाठी गेलो होतो तेव्हा सगळं बर्फानी, अ, भरलेलं होतं. म्हणजे एका पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटकडे जाताना सुद्धा आमचा एक मजेशीर ट्रेक व्हायचा. हे मी लहानपणापासून करते, त्यामुळे मला काहीच अवघड नाही गेलं. आणि सुदैवाने टीम इतकी चांगली होती की, अ, त्यांनी सुद्धा कुठलीही कुरकुर किंवा कटकट न करता ट्रेक केला या सिनेमासाठी.
या टीमसोबत पुन्हा एकदा ट्रेकला जायची संधी मिळाली तर कुठे कुठे जाल कोण?
I think आम्ही तिकडेच जाऊ. म्हणजे जर का खरंच ह्या सिनेमानी छान यश दाखवलं, जी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, तर आम्ही, अ, परत तिकडे जाऊ. आम्हाला ट्रेक करायला खरंच आवडेल.
शंभर टक्के. आणि यावेळी मी करेन ट्रेक, मी करेन ट्रेक. मी अं, किती ते बारा हजार
साडेबारा हजार फुटांवर.
साडेबारा हजार फूट, मी दोनशे फूट नक्की, माझे दोनशे नक्की. माझा पर्सनल रेकॉर्ड मी हे हे करतोच आहे, ब्रेक करणार आहे.
येस, पण आता टीजर बघितला, ट्रेलर बघितला, खूप प्रश्न विचारायचे आहेत, पण मला असं वाटतं की त्याचे हवे तसे उत्तर आत्ता मिळणार नाही. पिक्चर रिलीज झाल्यावर तुम्ही स्पष्टपणे त्यावर बोलू शकालच.
आपण परत भेटूया खरंच
येस,
किती किती चांगलं.
फिल्म रिलीज झाल्यावर.
नक्कीच. सो मला हे विचारायचं की प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल की नेमकं काय घेऊन जातील प्रेक्षक?
दहा ऑक्टोबरला मनाचे श्लोक हा आमचा सिनेमा येतोय आणि अत्यंत प्रेमाने हा सिनेमा बनवला आहे आणि अजिबातच अ, कुठल्याही माणसाचं काहीही वाकडं म्हणजे ए हा कशाला करतोय आपण, हे कशाला करतोय, अशा कुठल्याही भावनेनी अ, ते- त्याला कु- मे- म, हे त्याच्यात विरजण घातलेलं नाही आहे. तर मला वाटतं की खूप मनापासून बनवलेला सिनेमा तुम्ही बघायला या, तुम्हाला अत्यंत छान वाटणार आहे. काहीतरी तुमच्या मनातले प्रश्न तुम्हाला त्याची उत्तरं मिळणार आहेत, काही प्रश्न पडणार आहेत ज्याची उत्तरं तुम्ही नंतर शोधाल कदाचित ट्रेकला जाऊन वगैरे. तर तुम्हाला अगदी छान आणि अत्यंत फॅमिली बरोबर येऊन, मित्रांबरोबर येऊन, तुमच्या पार्टनर्सबरोबर येऊन, सगळ्यांबरोबर येऊन बघायचा सिनेमा आहे. आणि मला आत्ता खात्री वाटते की लोक येऊन बघतील सिनेमा आणि एन्जॉय करतील. अं, फक्त त्यात पुणे किंवा फक्त इथल्याच गोष्टी दिसणार नाही आहेत, तर हिमाचलचा एक सुंदर भाग जो मृण्मयीनी बघितलेला आहे आणि जो आम्हाला दाखवलेला आहे तो या चित्रपटात फार सुंदर प्रकारे दाखवला आहे. हे सगळंच अनुभवण्यासाठी मोठ्या पडद्यावर हा चित्रपट बघा तुम्हाला फार मजा येईल.
येस, आणि नक्कीच एवढी छान स्टारकास्ट या चित्रपटात आहे. So thank you so much. नक्की बघू आणि कळू आणि पुन्हा एकदा भेटू आणि लवकरच गप्पा मारू. Thanks.
Thank you, thank you, thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.